बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी_राणा यांचा वाढदिवस अठ्ठावीस एप्रिल रोजी उत्साहात साजरा होतोय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार रवी_राणा यांच्या गंगा सावित्री निवासस्थानी अनेकांनी गर्दी केली. युवा स्वाभिमान पार्टी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते व नागरिकांनी शुभेच्छा देण्याकरता गर्दी केली. पुष्पगुच्छ देऊन दीर्घायुष्य व आरोग्याच्या शुभेच्छा दिल्या. बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी_राणा यांचा वाढदिवस अठ्ठावीस एप्रिल रोजी साजरा होतोय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार रवी_राणा यांच्या गंगा सावित्री निवासस्थानी त्यांनी अनेकांच्या उपस्थितीत केक कापला. सुंदर पुष्पांचा हार घालून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. युवा स्वाभिमान पार्टी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते व नागरिकांनी शुभेच्छा देण्याकरता गर्दी केली. पुष्पगुच्छ देऊन दीर्घायुष्य व आरोग्याच्या शुभेच्छा प्रत्येकाने दिल्या.
जिल्हा स्टेडियम amravati मॉर्निंग वॉक ग्रुपचे आमचे सर्व सदस्य यांच्यातर्फे मी अनिल पमनानी, मोबाईल असोसिएशनचा अध्यक्ष पण आहे आणि भाजपाचा का लहान सहाय्यक कार्यकर्ता आहे. मी माझ्या ग्रुपतर्फे यांना हार्दिक जन्मदिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमचे हरपत मौला खिलाडी आणि गरिबांचे कैवारी, सगळ्यांच्या सुखादुःखात धावणारे, रात्रंदिवस लोकांच्या संपर्कात असणारे अशा आमच्या वाघाचा वाढदिवस आहे रविभाऊ राणांचा. या वाढदिवसानिमित्त पूर्ण amravati जिल्हा व amravati शहर यांच्यातर्फे व शहर अध्यक्ष या नात्याने संजय हिंगासपुरेतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जनसेवक महेश मुलचंदानी आज बडनेरा मतदार संघ के तड़फदार दमदार विधायक रवि भाऊ राणा इनका जन्मदिन है और ये जन्मदिन नहीं, आज बाकायदा गोर गरीबों की सेवा करने का भी दिन है। आज ये जो जन्मदिन है रवि भाऊ का, आज जन्मदिन के उपलक्ष्य में गोर गरीबों में सेवा की जाएगी। आज हम अनेकों जगहों पे चप्पल वितरण, फरारी वितरण, अनेक अनेक उपक्रम भी किए जाएंगे। मुझे लगता है कि रवि भाऊ का नाम गोर गरीबों का मसीहाओं का दाता कहा जाता है और ये वाकई सच्चाई है। आज आप देखोगे कि जगह जगह पे रवि भाऊ का नाम ही रवि राणा जो बांटता है गरीबों में किराना, ऐसा ही एक संदेश देना चाहता हूँ कि गरीबों का मसीहा एक ही है, रवि भाऊ राणा.
ठीक आहे. मी दिलीप रामराव पाटील, वडगाव मावरे, रविभाऊ राणा यांचा कार्यकर्ता. आज रविभाऊ राणा यांचा वाढदिवस. बडनेरा मतदारसंघाचे दबंग आमदार यांना सगळ्या तमाम जनतेकडून वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देतो आणि सर्व गोरगरिबांचे कैवारी असलेले आमचे रविभाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मैं सनी दादलानी, भारतीय जनता पार्टी सिंधी सेल सचिव, हमारे मित्र पक्ष के आमदार रवि भाऊ राणा जी को तहे दिल से जन्मदिन की बधाई देता हूँ और भाभी जी को जीत के एडवांस में बधाई देता हूँ.
विजय येवले. रविभाऊ राणा यांना उदंड आयुष्य लाभो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसंच भावीला यश मिळो इलेक्शनमध्ये. या.
मी डॉक्टर अशोक उमप, साईनगर, amravati. माळी समाज बचत गट सत्यशोधक भवनतर्फे मी युवा स्वाभिमान पार्टीचे तडफदार, जनतेचे कैवारी आमदार रविभाऊ राणा यांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा व्यक्त करतो. जनतेची सेवा अशीच त्यांच्याकडनं पुढेही चालू राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या शुभेच्छा.
हाँ, मेरा नाम रमेश बद्रे है, मैं बुधवारा चौक रहता हूँ. आज रवि भाई राणा जी का बर्थडे है, इसलिए हम जितने भी हमारे मॉर्निंग ग्रुप के जो दोस्त हैं उन सबको लेके यहाँ पे हमारे मित्र श्री विवेक जी का चुटके साहब इनके साथ में आए हैं और हम रवि जी राणा को दिल से उनके जन्मदिन के ऊपर शुभेच्छा देते हैं.
बहुत बहुत बधाई.
बहुत.
हां, बरं बरं. मी राजेंद्र तारेकर. माझं राजकमल चौकात तारेकर ज्वेलरी म्हणून शोरूम आहे आणि आमचा हा जिल्हा amravati जिल्हा मॉर्निंग स्टे amravati जिल्ह्याचा amravati जिल्हा स्टेडियमवर आम्ही मॉर्निंग वॉकचा ग्रुप आहे आणि या ग्रुपचे आम्ही जवळजवळ तीस ते पस्तीस सदस्य इथे रविभाऊ राणा, मा माननीय आमदार रविभाऊ राणा यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्याकरता इथे आलेलो आहे. आमच्या मनपूर्वक त्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.